हा पुतळा किमान काढून कुठंतरी म्युझियममध्ये तरी ठेवा, अन्यथा हे जे चाललेलं आहे हे विडंबन मला वाईट वाटतं, हे होऊ नये. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये लाखो रुपये खर्च करून मंगेशकरांचा पुतळा हा बसवला आणि यांच्या नावानं असणारे मंगेशकर नाट्यगृह लाखो रुपये करोडो रुपये खर्च करून आज मंगेशकर साहेबांच्या समोर हे सगळं थुकून घाण करत आहेत. आणि थुकायला कोण नागरिक येत नाहीत, तर या ठिकाणी काम करणारे कर्मचारीच थुकतात आणि अवघ्या मंगेशकरांच्या पुतळ्यापासून दोन फुटावर. आयुक्त साहेब, हे किती वाईट आहे. हा रोड रोलर त्यांच्या समोरच ठेवला आहे, या पुतळ्याच्या समोर. वाईट परिस्थिती आहे, हे अशोभनीय आहे, हे विडंबन मला वाईट वाटतं, हे होऊ नये अशी मी आयुक्त साहेब आपणाला विनंती करतो. या पुतळ्याला काढून कुठंतरी सुरक्षित ठेवा. या पुतळ्याला क्रॅक गेलेला आहे, कुठंतरी प्रॉब्लेम व्हायला नको. बघा, हा क्रॅक गेलेला आहे, त्यामुळं विडंबन थांबवा आयुक्त साहेब, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.